उरणमध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून साकारला जेजुरीचा देखावा, वादन एक कलाचा राजा संघटनेचे आयोजन. वादन एक कलाचा राजा या सामाजिक संघटनेतर्फे साखर चौथीचा गणपती कामगार वसाहतवाडी उरण शहर येथे विराजमान झाला आहे. दरवर्षी येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी जेजुरीच्या खंडेरायाची प्रतिकृती गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आली आहे. येथील गणेश मूर्तीचे दर्शन घेतल्यावर साक्षात जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतल्याचा अनुभव भाविक भक्तांना येत आहे. मूर्तिकार साई ठाकूर यांनी गणपतीची सुबक आणि आकर्षक मूर्ती बनवली असून भाविक भक्तांचे ती लक्ष वेधून घेत आहे. जेजुरीची प्रतिकृती बघण्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. यंदाचे गणेशोत्सव साजरे करण्याचे चौथे वर्ष आहे. विठ्ठल ममता बादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.